नमस्कार, मी डॉक्टर सान्वी जेठवाणी व आमचं सर्व ट्रान्सजेंडर वेलफेअर बोर्ड यांच्या वतीने आम्ही सर्व काळजी घेत आहोत, जे की आमचे तृतीयपंथी बांधव, आमचे किन्नर आखाडा महामंडलेश्वर पार्वती धुळे, जे की धुळ्याचे आहेत, त्यासोबत आमचे ज्येष्ठ गुरु काजल गुरु, जे की अहिल्यानगरहून आहेत, हे पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यानंतर आज श्रीनगरमध्ये अडकून आहेत, त्यांना वापस येता येत नाहीये. पण आमची जी महायुतीची सरकार आहे याची तत्परता बघून त्यांनी जी सोय केली आहे, सन्माननीय गिरीश महाजन साहेब जे की तिथं काश्मीरमध्ये राहून सर्व महाराष्ट्राचे जे अडकलेले पर्यटक आहेत त्यांना काढत आहेत, त्यामध्ये त्यांच्याशी संपर्क साधला असता त्यासोबत आमचे सर्व ट्रान्सजेंडर वेलफेअर बोर्डचे सर्व पदाधिकाऱ्यांनी वेगवेगळ्या माध्यमांशी, वेगवेगळ्या लोकांशी संपर्क साधून त्यांच्याशी संपर्क साधला. शेवटी निष्कर्ष हेच झालं की आमच्या सन्माननीय गिरीश महाजन साहेबांनी शब्द दिले की त्या सर्वही सहा जणांना जे अडकलेले आहेत श्रीनगरमध्ये त्यांना त्वरित महाराष्ट्रामध्ये आणण्यात येणार आहे व त्यांचे OSD Sandeep Jadhavji हे सुद्धा आमच्या संपर्कात आहेत, त्यांच्याही संपर्कात आहेत, त्यांना आणणार आहेत लवकरात लवकर महाराष्ट्रामध्ये. आम्ही सर्वांच्या वतीने त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि लवकरात लवकर त्यांनी महाराष्ट्रात यावं हीच आशा करतो.